नांदेड-वाघाळा महापालिकेत भाजपचा दणदणीत विजय. नांदेड-वाघाळा महापालिकेच्या निवडणुकीत भाजपानं स्पष्ट बहुमत मिळवत सत्ता काबीज केली आहे. 81 जागांपैकी भाजपानं 45 जागांवर विजय मिळवून महापालिकेवर वर्चस्व सिद्ध केलंय. या निकालामुळे नांदेडचा सातबारा माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांचाच असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. आमदार प्रताप पाटील चिखलीकर व शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांच्या युतीला मतदारांनी नाकारत केवळ 5 जागांवरच मर्यादित ठेवले. शिंदे गटाच्या शिवसेनेला केवळ 4 जागांवर समाधान मानावं लागलं, तर अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त 1 जागा मिळाली. काँग्रेसला 10 जागा मिळाल्या असून एमआयएमनं 15 जागांवर विजय मिळवत लक्षवेधी कामगिरी केली, तर वंचित बहुजन आघाडीनं 5 जागा जिंकल्या, तर एक अपक्ष उमेदवार विजयी झाला. महापालिका स्थापनेपासून भाजपाला मिळालेला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा विजय मानला जातो आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी जिल्हा प्रतिनिधी उत्तम चव्हाण यांचा रिपोर्ट.